छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीनं माजी खेळाडू आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यात गरवारे क्रीडा संकुलन येथे फ्रेंडशिप कपचं आयोजन करण्यात आलं होतं. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून गरवारे या क्रीडा संकुलन येथे अद्ययावत फ्लड लाईट्स बसवण्यात आले. प्रथमच या लाईट्समध्ये हा सामना खेळवण्यात आला आहे. महापालिका गरवारे क्रीडा संकुलन या मैदानावर आंतरराष्ट्रीय दर्जाचे फ्लड लाईट बसवण्यात आले. यासाठी आयुक्त जी श्रीकांत यांनी विशेष परिश्रम घेतले होते. या संकल्पनेतून शहरातील लोकप्रिय, सर्वांचे आवडते वरिष्ठ खेळाडू संदीप नांगरे यांच्या संकल्पनेतून फ्रेंडशिप कप या पंधरा षटकाचं सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सामन्यामध्ये शहरातील माजी खेळाडू यांनी सहभाग घेतला, तर अधिकारी संघटनेच्या वतीनं शहरातील सर्व I S S आणि I P S व इतर विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी खेळाडू म्हणून सहभाग घेतला. माजी खेळाडू संघाने प्रथम फलंदाजी करताना पंधरा षटकात एकशे सत्तर धावा घेतल्या. यामध्ये पंकज फलके यांनी तेरा, बॉबी खेत्रे यांनी सात, अजित मुळे एक धाव, दिनेश कुटे पंचेचाळीस, कर्णधार सचिन मुळे चौदा, अनंत नेरकळ बत्तीस, शेख हबीब यांनी दहा धावा घेतल्या. विवेक येवले यांनी चार धावा घेतल्या. अधिकारी संघटनेच्या वतीनं श्रीकांत यांनी एक गडी बाद केला, तर पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांनी सुद्धा एक गडी बाद केला. एकशे सत्तर धावांचा पाठलाग करताना ऑफिसर अकराच्या वतीनं पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी आणि मनपाचे मुख्य लेखा वित्त अधिकारी संतोष वाहुळे यांनी डावाची सुरुवात केली. पहिली गडी नऊ धावांवर प्रशांत स्वामी यांच्या रूपात बाद झाले. Bureau report, A I N News, Chhatrapati Sambhajinagar.